आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग अजून सुरूच आहे आणि त्यामुळे आता सांगलीतील कृष्णा नदीची पाण्याची पातळी आता ही आपण पाहतोय की पुन्हा एकदा इशारा पातळी कृष्णा नदीनं ओलांडलेली आहे. आता 5:30 वाजलेत पहाटेचे आणि आत्ताची जी पाण्याची पातळी आहे ती 40 फूट 6 इंच इतकी आहे. या ठिकाणी आपण नदीचं पात्र पाहू शकत असाल की पाण्याचा जोर एकदम स्पीडमध्ये आहे. या ठिकाणी कोयना धरणातून अजूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि कालच महापालिका प्रशासनानं पूरपट्ट्यामध्ये आवाहन केलं होतं की जे पट्ट्यामध्ये जे राहणारे लोक आहेत त्यांनी स्थलांतरित व्हावं आणि सतर्क व्हावे. आणि आत्ताची जी पाण्याची पातळी आपण पाहतोय की पहाटे 5:30ची पाण्याची पातळी जी आहे ती 40 फूट 6 इंच इतकी आहे. कॅमेरामन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.